मॅडम, जे आधी आपण अद्रक काढलं होतं त्याच्यासाठी फुगवण साईज बारीक होती. जेव्हा आपल्याला प्रॉडक्टची माहिती भेटली, मग ज्यावेळेस सोडलं बुवा त्याची साईज बी डबलनी झाली बुवा असं.
अच्छा, म्हणजे डबल
डबलनी साईज झाली. पहिली जी बारीक होती तिच्यापेक्षा डबलनी झाली. आणि ज्यावेळेस विकायला नेलं, रेटची बी तफावत आपल्याला जाणून आली. पहिले जे बारीक होतं त्याला रेट कमी भेटायची, पण ज्यावेळेस जाड साईज असल्यामुळं 1000-1500 आपले वाढत गेले असं क्विंटल मागं.
सडीवरती पण तुम्ही काम केलं?
हो, सरीवरती केलं होतं. मागच्या वर्षी आपण निम्म्या प्लॉटला सोडलं होतं. त्याच्यामध्ये फुगवणीची साईज भरपूर मोठी झाली आणि ज्याला सोडे नव्हतं त्याची साईज बारीक राहिली. मग ह्या वर्षी म्हटलं चला आपण बी प्रॉडक्ट घेऊन येऊ बुवा असं.
शेतकरी बांधवांनो नमस्कार. आजचा खास व्हिडिओ हा अद्रक उत्पादक शेतकऱ्यांसाठी आहे. तर फुगवणीसाठी नेमकं केलं काय पाहिजे आणि फुगवणीसाठी जे औषध आपण वारंवार तुम्हाला सांगत आहोत Tuberex GT हा तुम्ही वापर करून बघा, नक्कीच तुम्हाला इतर खतं देण्याची गरज पडणार नाही. साईज चांगली होईल, चकाकी चांगली होईल आणि वजनही वाढेल. जे खात्री आपण खात्रीशीर बोलतो त्याप्रमाणेच आपला रिझल्टही आहे. आणि बऱ्याचदा आपण बोलतो आपले यशस्वी शेतकरी हेच आपला पुरावा आहे. तर असेच आपले एक खास शेतकरी आपल्याकडे व्हिजिट द्यायला आलेले आहेत, खास औषध घ्यायला आलेले आहेत Tuberex GT. तर सर नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले सर आपण?
वडळ नजीक वरून.
अच्छा सर, आपला परिचय द्या ना शेतकऱ्यांना.
माझं नाव शुभम बाळासाहेब हिरे, वडळ नजीक अद्रक उत्पादक शेतकरी.
बरं सर, कधीपासून आपण Tuberex GT वापरता?
मॅडम, हे मागच्या वर्षीपासून आपण वापरतो.
अच्छा, कोणत्या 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 पिकासाठी घेतलेला आहे? म्हणजे अद्रकीसाठीच तुम्ही घेतलेला आहे?
अद्रकीसाठीच घ्यायला आपण याच्यासाठी.
सडीवरती पण तुम्ही काम केलं?
हो, सरीवरती केलं होतं. मागच्या वर्षी आपण निम्म्या प्लॉटला सोडलं होतं. त्याच्यामध्ये फुगवणीची साईज भरपूर मोठी झाली आणि ज्याला सोडे नव्हतं त्याची साईज बारीक राहिली. मग ह्या वर्षी म्हटलं चला आपण बी प्रॉडक्ट घेऊन येऊ बुवा असं.
बरं, कुठून समजलं सर आपल्या कंपनी नाशिकची आहे तर तुम्ही
मॅडम, युट्यूबला व्हिडिओ पाहत असताना मग म्हटलं ही कंपनी कुठली, आपण ते तपास करू. पण सरांशी कॉन्टॅक्ट झाल्यानंतर सर म्हणे ही कंपनी नाशिकचीच आहे बुवा असं. मग म्हटलं लयच दुसऱ्या दिवशी व्हिजिटला आलो आम्ही इकडं.
बरोबर. सर, Tuberex GT वापरताना म्हणजे काय फायदा काय दिसला तुम्हाला? आधी काय होता परिस्थिती आणि वापरल्यानंतर काय परिस्थिती होती?
मॅडम, जे आधी आपण अद्रक काढलं होतं त्याच्यासाठी फुगवण साईज बारीक होती. जेव्हा आपल्याला प्रॉडक्टची माहिती भेटली, मग ज्यावेळेस सोडलं बुवा त्याची साईज बी डबलनी झाली बुवा असं.
अच्छा, म्हणजे डबल
डबलनी साईज झाली. पहिली जी बारीक होती तिच्यापेक्षा डबलनी झाली. आणि ज्यावेळेस विकायला नेलं, रेटची बी तफावत आपल्याला जाणून आली. पहिले जे बारीक होतं त्याला रेट कमी भेटायची, पण ज्यावेळेस जाड साईज असल्यामुळं 1000-1500 आपले वाढत गेले असं क्विंटल मागं.
बरोबर. आता बरेचसे शेतकरी बांधव सर आम्हाला वारंवार विचारतात, मॅडम आता तुमचं हे कंदासाठी औषध आहे, आम्ही रिझल्ट कसा ओळखायचा? तर जर तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता की युनिप्लांटचं Tuberex GT तुम्ही वापरल्यानंतर तुम्ही रिझल्टचं कसं तुलना केली सर?
मॅडम, आपण कसं दोन्ही पहिल्यांदा जे अद्रक काढलं होतं त्याच्या ज्याची साईज बारीक होती आणि जेव्हा सोडलं ती साईज मोठी झाल्यामुळे आपल्याला अंदाज आला प्रॉडक्ट कसं काय आणि याचा आपण वापर केला पाहिजे.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही बघितलं असेल म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांना जेव्हा अद्रकीच्या फुगवणीसाठी ते उपाय विचारतात तर सरांनी सांगितल्याप्रमाणे सगळ्यात पहिल्यांदा तर तुमची जी पिवळी अद्रक असते, क्वालिटी तुम्हाला उत्तम हवी असते, लस्टर चांगला हवं असतं तुम्हाला पिकावरती. जर तुमच्या पिकाच्या जे मालाची क्वालिटी चांगली असेल तरच त्याचे तुम्हाला रेट चांगले मिळणार आहेत, बरोबर. तर आता हिरे सरांनी सांगितल्याप्रमाणे पहिलं तर तुम्हाला वजनामध्ये वाढ मिळाली, दुसरं म्हणजे तुमची क्वालिटी पण चांगली मिळाली, क्वालिटी चांगली असल्यामुळे बाजारभावही चांगला मिळाला. येस. तर शुभम सर धन्यवाद, तुम्ही खूप छान प्रतिक्रिया दिल्या आहेत. बऱ्याचशा अद्रक उत्पादक शेतकऱ्यांनी आपले औषध वापरलंय, आपले बरेचसे अद्रक उत्पादक शेतकऱ्यांचे ग्रुप सुद्धा आहे. आणि काय शेवटचा काय संदेश देऊ इच्छिता तुम्ही शेतकऱ्यांना?
म्हणजे मागच्या वर्षीच्या तुलनेत जे आपण वापरलं यावर्षी पुरेपूर पहिल्यापासून ते शेवटपर्यंत थेरी युनिप्लांटचीच आपण घेतलेली.
बरोबर. तर सेंद्रिय उत्पादनामध्ये खरंच दम असतो हेच म्हणजे आपल्या उत्तम उदाहरण आपल्या सरांकडे आहे. त्यांनी अद्रक पीक जे आहे ते पूर्णपणे Uniplant Agri science ची जोड धरून केलेलं आहे. तर नक्कीच सर तुम्हाला जो फायदा झाला असा असंख्य शेतकऱ्यांना हो आम्ही अशी आशा बाळगतो आणि कायम आम्ही त्यांच्या सेवेमध्ये तत्पर आहोत. धन्यवाद सर तुमची प्रतिक्रिया दिल्याबद्दल. धन्यवाद.